जय महाराष्ट्र. राष्ट्रप्रथमवरती आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महायुती सरकारचा मोठा निर्णय, शाळेचा कारभार होणार सुरळीत, शाळेच्या आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता देखील वाढणार. मंडळी, राज्यामध्ये 150 विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता 100 पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे 100 पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये आता मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल, शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. तसेच मुख्याध्यापक व सर्व प्रशासकीय कामकाज पाहतील आणि शाळेतील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल. यामुळे शाळेच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेमध्ये वाढ होणार असून शाळाच्या विकासासाठी महायुती सरकारचा हा मोठा निर्णय मानावा लागेल. मंडळी, या महायुती सरकारच्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दल आपलं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.